सीके मराठी मध्ये आपलं स्वागत आहे सीके मराठी सर आज तुम्ही या कुटुंबाला भेट दिलेली आहे अनेक प्रश्न आहेत त्यातला हा प्रामुख्यानं आता पुढे आलेला प्रश्न आहे सरकारचंही अपेक्षा आहे का अशा तरुण मुलांना अशी आत्महत्या करायला हर हर्षला अत्यंत गुरु तरुण होतं तरु आणि अत्यंत माझे ऋतुराजचे अत्यंत चांगले संबंध जसे होते कोल्हापूरला तिथं येणं होतं दर दिवसाला तो यायचा आणि तो असं करेल असं कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं परंतु जी परिस्थिती उद्भवली आणि ज्या परिस्थितीमुळं अशी आहे का तरुणाला हे कृत्य करावं असं वाटलं मला वाटतंय हे सरकारचं तर निश्चित अपयशच आहे कारण की हिता बाजूला अनेक घोषणा चालू आहेत परंतु दुर्दैवानं बिला मात्र निघत नाहीत हे वास्तव आज महाराष्ट्राच्या समोर हो आहे कारण म्हणून सरकारनं याबाबत तातडीनं पावलं उचलावीत अशी आमची अपेक्षा आहे जेणेकरून असे जे तरुण मुलं स्वतःच्या पायावर स्वकर्तृत्वावर या राज्यामध्ये काम आहेत किमान त्यांना एक आधार मिळेल एका बाजूला नोकरीची कमतरता दुसऱ्या बाजूला कामं करून पोट भरतायत संसार करतायत अशा आता परिस्थिती घरची ते जी बघितलं तर लक्षात येईल सगळं घर उघड्यावर पडले अशी परिस्थिती आहे <laughs> या निवडणुकीमध्ये ज्या घोषणा केल्या त्यामध्ये वेगवेगळ्या घोषणा करून वेगवेगळी प्रलोभनं दाखवण्यात आली आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्य आर्थिक सापडलं आहे का आणि त्यामुळे हा येणारा काळ अधिक संकटाचा होईल मला वाटतं राज्यामध्ये अवास्तव खर्च वाढलेला दिसतोय सप्लिमेंटरी बजेट आपण बघितलं तर पन्नास हजार वर सप्लिमेंटरी बजेट झालेलं आहे परंतु जे देय लागतंय ते लोकांचं दिलं पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम लोकांची या ठिकाणी एका बाजूला शक्तीपीठसारखा गरज नसलेला महामार्ग होतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र बिलं दिली जात नाहीत शेतकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात नाही किंवा अनेक शिष्यवृत्त्या होत नाही आहेत नोकरवरती रखडलेली आहे मला ते शासनाचा प्रायोरिटी आता आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळू विरोधी पक्ष काय भूमिका ठेवेल हा दुःखद प्रसंग आहे यामध्ये कुठलंही राजकारण न करता शासनानं तातडीनं पावलं उचललं किमान आता बजेटरी तरतूद केलेली आहे त्यातून ही बिल वागवावीत किमान कोणी पाच लाखाची कोणी दहा लाखाची कोणी पन्नास लाखाची कामं केलेली आहेत कर्ज काढून कामं केलेली आहेत अशा परिस्थितीत किमान आत्ता या सगळ्यांची शंभर टक्के राज्यातल्या लोकांची बिलं दिली गेली तर किमान त्यांचं थोडं हलका हातभार लागेल त्यांच्या आयुष्याला असं आमचं म्हणणं आहे आणि त्यामुळे सरकारला तातडीनं पावलं उचलून आत्ता बजेटरी तरतुदी जी केलेल्या आहेत त्यातून ही बिलं भागवून अशा तरुणांनी कुठं असं पाऊल उचलू नये याची दक्षता घ्यावी आणि आता अशा सर्व भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना सरकार जबाबदार असेल